नमस्कार, मी नेहा शर्मा आणि तुम्ही पाहत आहात मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र. चला तर मग पाहूया आजच्या प्रमुख बातम्या.
घनसावंगी अंबड तालुक्यात ओबीसी, SC, ST समाजाच्या बळावर सर्व निवडणुका लढवणार बळीराम खटके. ओबीसी नेते बळीराम खटके यांनी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मोठी घोषणा केली आहे. त्यांनी स्पष्ट केले की घनसावंगी व अंबड तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 7 जागा आणि पंचायत समितीच्या 14 जागा ओबीसी समाजाच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे लढविण्यात येणार आहेत. यावेळी बोलताना बळीराम खटके म्हणाले, आम्ही ओबीसी, SC, ST आणि मुस्लिम समाजाच्या एकजुटीच्या बळावर सर्व जागा जिंकून दाखवू. सामाजिक न्याय आणि स्वाभिमानासाठी ही आमची लढाई आहे. ओबीसी नेते बळीराम खटके. मा.ध.व.न्यूज महाराष्ट्र, संपादक सुरेश पोटे.
तर ते आता इलेक्शन येतात, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, याचं कसं आखणार तुम्ही आता?
खरं तर आपल्या माध्यमातून घनसावंगी मतदारसंघाच्या सर्व ओबीसी जनतेस दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या ओबीसी म्हणून आम्ही सर्व ताकदीने लढणार. जिथं SC STला जागा सुटल्या तिथं आमच्या वतीचा जो माणूस असेल त्याला आम्ही पाठिंबा देणार आणि प्रत्येक सर्कलला, मग ते जिल्हा परिषद असो, खालचे दोन पंचायत समिती असो, तिथं आम्ही आमचे माणसं उभा करून घनसावंगी मतदारसंघात ओबीसीची काय ताकद आहे ही ताकद दाखवून देऊ आणि नक्कीच त्या घनसावंगी मतदारसंघात येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला नक्कीच परिवर्तन घडल्याशिवाय राहणार नाही. कारण आम्हाला मुळात जातीवाद करायचा नव्हता, पण काही लोक हेतू पुरस्कार जातीवाद करायचा प्रयत्न करतात, आमच्या लोकांना टार्गेट करतात, आमच्या नेत्याला टार्गेट करतात. म्हणून जर यांना आमची मताची भीती जर वाटत नसेल तर आता आम्हाला निवडणूकशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणून येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या अंबड आणि घनसावंगी तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद पंचायत समित्या हा ओबीसी म्हणून आम्ही लढणार आणि सर्व ताकदीने लढणार. मग
पक्षाकडून लढणार का कसं लढणार?
ते आता वेळ आल्यावर सांगू, पण आम्ही आजपर्यंत आता तरी कुठल्याही पक्षाचा आम्हाला आधार नाही. आम्ही पक्षाला, कारण सगळेच पक्ष आमच्या विरोधात आहेत ओबीसीच्या. मग सत्तेत महायुती आहे, विरोधात महाविकास आघाडी आहे. आम्ही पक्षाकडून लढणार नाही. आम्ही आमचे माणसं उभा करणार, स्वतः सेपरेट उभा करणार आणि आमचे माणसं निवडून कशी येतील त्यासाठी आम्ही सगळी ताकद लावणार. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती माझी आपल्या माध्यमातून या घनसावंगी मतदारसंघातील आणि अंबड तालुक्यातील सर्व ओबीसी बांधवांना विनंती आहे, बाबा हो, आपलं कोण परकं कोण ओळखा. विधानसभेचं वेगळं चित्र होतं, ज्या माणसाला तुम्ही निवडून दिलं त्या माणूससुद्धा तुमच्या विरोधात गेला. म्हणून माझी तुम्हाला हात जोडून विनंती, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीला आपला माणूस फाटका आहे, पैसा नसेल आपल्या माणसाजवळ, पण मतदान करून आपल्या माणसाला निवडून आणण्याचा आपण प्रयत्न करूया, ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो. आणि परत एकदा तुमच्या माध्यमातून सांगतो, येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समित्या आपण सगळ्या ताकदीने लढणार, तिथं ओबीसी माणसं उभा करणार आणि ओबीसी माणसं निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करू. लवकरच आत्ता दिवाळी झाल्यानंतर आम्ही 2-4 दिवसात प्रत्येक सर्कलनी ह्या बैठका घेऊ आणि आम्ही तिथं माणसं आमचे उभा करू आणि तिथं निवडून आणण्याचा 100% प्रयत्न करू.
इतकंच. अशा आणखी महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमचा व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.